नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ मित्रांनो. आता या दोन तीन दिवसात सर्व महाराष्ट्रात पाऊस चालू आहे आणि आता सध्या आम आमच्या भागात सुद्धा पाऊस पडतोय. छत्री घेऊन व्हिडिओ बनवतोय, थोडंसं ॲडजस्ट करा. तर या पावसामुळे सर्व म- मैदान कॅन्सल होत आहेत, पण एक मैदान आहे जे आज पार पडतं. या मैदानाचे लाईव्ह लॉट कालातच काढण्यात आले, विरकरवाडीचं आजच निंदकीचं मैदान. बघूया मित्रांनो, त्या भागात पाऊस नाही, नक्कीच लॉट्स काढले काढण्यात आलेत, मैदान होईलच. तसे काय अपडेट तर व्हिडिओ बनवूयाच. पण या लाईव्ह लाईव्ह लॉटनुसार आपला लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, जो आताचा बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे, नक्की कोणत्या मैदानात पळेल, पायरा कोण असेल? त्याचबरोबर वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जा कोणत्या गटा गटात पळेल, पायरा कोण असेल? तर मित्रांनो, सर्जा आपल्याला गट क्रमांक सत्तावीसमध्ये पाहताना दिसणार आहे आणि चर्चा चालू आहे की मास्तरसोबत पाहताना दिसेल. त्याचबरोबर बकासूर, बकासूर नक्की कोणत्या मैदान कोणत्या गटात पाहिजे? तर बकासूर गट क्रमांक तीस आणि त्रेचाळीसमध्ये बकासूर नावाची चिठ्ठी निघाली. नक्कीच या मैदानामध्ये बकासूर पाहताना दिसेल. पायरा कोण असेल? तर चर्चा चालू आहे अं, कंदूर राजा किंवा कार्तिक पाहताना दिसेल, बघूया. तर या गटासाठी मैदानासाठी सर्जा आणि बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.